मुंबईसह महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा. महाराष्ट्रात पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पाऊस येणार असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. अठरा आणि एकोणवीस जुलै रोजी महाराष्ट्रात सर्वदूर चांगला मुसळधार पाऊस होणार असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. मागील जवळपास संपूर्ण आठवडाभर काही जिल्हे वगळता महाराष्ट्रात सर्वत्र चांगला पाऊस झाला. त्यानंतर पावसाने दोन दिवस विश्रांती घेतली आणि आता पुढील चार दिवस पुन्हा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कालपासून मागील चोवीस तासात मुंबई आणि ठाण्यात पुन्हा एकदा मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. याच दरम्यान पंधरा जुलैपर्यंत महाराष्ट्रात सर्वसाधारण पंधरा टक्क्याहून अधिक पाऊस झाला. कोकणात तीस टक्के आणि मध्य महाराष्ट्रात बावीस टक्के पाऊस झाला. मराठवाडा, विदर्भात सर्वसाधारण पाऊस झाला आहे. मात्र मराठवाडा अजूनही यंदाच्या मोसमातील चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. हवामान खात्याने रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला असून मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, परभणी, अमरावती, वर्धा, सातारा या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट दिला आहे. मागील आठवडाभरापासून राज्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस झाल्याने सखल भागात पाणी साचल्याच्या अनेक घटना समोर आल्या. तसंच अनेक शहरात पावसाने पूरसदृश स्थिती निर्माण झाली. अशात अनेकांना मोठ्या समस्यांना सामना करावा लागत आहे. दुसरीकडे अनेक दिवसापासून पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या मराठवाड्यातील सहा जिल्ह्यांमध्ये जवळपास आठवडाभरानंतर रविवारी संध्याकाळपासून मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. याच दरम्यान हवामान विभागाने केरळ, गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरातमध्ये मंगळवारी मुसळधार पावसाचा इशारा देत रेड अलर्ट जारी केला आहे. घाटमाथ्यावर पावसाची जोरदार धुमश्चक्री पाहायला मिळणार आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यात केवळ हलका पाऊस पडेल. पश्चिम विदर्भात पावसाची तीव्रता तुलनेने जास्त आहे आणि ओलसर सुपीक भागामध्ये मध्यम ते हलका पाऊस अपेक्षित आहे. मान्सूनला कारणीभूत असलेला कमी दाबाचा पट्टा सध्या दक्षिणेकडे झुकला असून परिणामी देशाच्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. कोकण, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात पावसासाठी पोषक वातावरण आहे.
याच दरम्यान सत्यायती घाट परिसरात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह वादळी पावसाची शक्यता आहे. यावेळी ताशी हवा चाळीस ते पन्नास किमीचा वेग असणार असल्याचे संकेत हवामान खात्याने दिले आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.